नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 10 मार्च 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आज आपण ताज्या वेलेल्या, वेला झालेल्या, HF, jersey अशा सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे बाजार आहेत त्या बाजारांची मार्केट रेंज समजून जाईल. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय किंवा म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्या त्या गायीचा किंवा म्हशीचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, मागच्या 10-12 दिवसात जवळपास 16-17 गायी विकलेल्या आहेत चॅनलमार्फत आणि हे एकदम सर्व फ्रीमध्ये आहे शेतकऱ्यांसाठी मित्रांनो. तर चला आजच्या बाजाराला किंवा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमच्याच बसाय पाहिजे.
पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय चांगली आहे, कासाला वगैरे अजून मोकळे आहे, त्यामुळे लागण अजून लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. किती वेत आहे?
मामा, हा ते आता तिसरी आता आहे.
किती वेत आहे? तिसऱ्या येत आहे. किती पिल्या मागच्या येताला?
25 लिटर काय पिळी.
25 लिटर. काय किंमत सांगता आता?
मग सांगायला 90 सांग.
90. किती द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय मागाय हिसाबात.
काय 75,000?
हा,
75.
असं मागाय काय नाही.
नंबर सांगा आपला.
9158 34 19 85 85.
9158 34 19 85. गाव कोणतं आहे आपलं?
शिवणे.
शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, वडा.
हा.
तर पाहू शकता मित्रांनो, 25 लिटर पिलेले आहे मागच्या वेताला, तिसऱ्या वेत सांगतायत, किंमत 90,000 रुपये. तर पाहू शकता नोट चालू आहे तिथे, ह्याच गायचा व्यवहार चालू आहे. तर अनेकांच्या जर्सी गायीसाठी कमेंट येत असतात, तर त्यांच्यासाठी ही जर्सी गाय आपण कव्हर करणार आहोत. वेळेला जरा टाइम आहे, कच्ची आहे गाय, तरी पण किंमत वेत जाणून घेऊ आपण. किती वेळा खाली होणार आहे मामा?
हा,
किती वेळा खाली होणार आहे?
ते आता तिसरं आहे, तिसरं.
15 ते 15 15 7.
तिसरं वेत आहे काय?
हा हा.
15-20 दिवस बाकी आहेत. किती पिल्या मागच्या वेताला?
ए, किती दिलं रे दूध मागच्या वेळेला?
11 12 11 12.
11-12. म्हणजे दोन टायमिंगचं काय एका टायमिंगचं म्हणताय?
कोण नाही मग.
दोन्ही टायमिंग.
पहिला हे ना दुसरी आता की पहिला.
बरं बरं, 11-12 लिटर दिवसात दूध पिल्याला आहे.
हा हा हा.
काय किंमत सांगताय?
70.
70,000. द्यायचं घ्यायचं किती पण?
बोलाय तुम्ही.
काय 45च्या आसपास होईल का?
बघा, तुमच्या हिशोबाने मागा द्यावं, असं नीट मागातलं तर द्यावं.
45-50च्या आसपास. काय तिसऱ्या वेत आहे?
मागाय व्यवस्थित. 70,000 किंमत सांगतो मला, कसं मागायचं तुम्ही बोलाय.
बरं, काय होईल फायनल तरी सांगा बरं एकदा.
60 द्या.
60 का? बरं, नंबर सांगा आपला.
60 द्या की.
नंबर सांगा आपला.
की.
मोबाईलवर सांग.
99 60 31 33 71.
60 33 33 71.
गाव कोणतं आहे आपलं?
फाते.
फाते, तालुका जिल्हा?
तालुका सांगोला हेच की.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पाहू शकताय काय? तर पाहू शकता मित्रांनो, आता ही वेला झालेली गाय आहे. तर साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. साधारण पहिले किंवा दुसऱ्या वेत असेल. पहिला रोज आहे ना? दाताला कसं आहे?
दाताला चौशे.
चौशे आहे काय? काय किंमत सांगताय?
किंमत 90,000 सांग.
90,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
दे 80 आलं तर.
80 आलं तर द्यायचं. गाव कोणतं आहे आपलं?
गाव बेगमपूर, तालुका
बेगमपूर, तालुका सांगोला, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर, नंबर सांगा आपला.
7798263797.
बर, तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकताय, पहिला रूप, चार दात कालवड. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकताय, पार्टी या गायसाठी कमेंट येत असतात, तर त्यांच्यासाठी ही पार्टी गाय आपण कव्हर करतोय. तर दूध किती आहे चालूला?
5 लिटर.
5 लिटर एका टायमिंगला.
एका टाइम.
गिराय घरी आल्यावर पिऊन द्याल का तरी?
हो, पिऊन देणार.
पिऊन देणार का? दाताला कसे जुळलेले.
दादाला जुळलं.
किंमत काय सांगताय?
किंमत 45,000 सांग.
45,000. द्यायचं घ्यायचं व्यवहारानं?
या काय चालू आहे, 30ला मागते. 40,000.
30ला मागतात काय? तर व्यवहार चालू आहे, नोट हातात आहे. तर फायनल सांगा बरं, आकडा किती होईल?
फायनल 35ला देऊ.
35ला. नंबर सांगा आपला.
9011 726 550.
9011 बरं, ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
नंदेश्वर.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, पार्ट्या गायांसाठी कमेंट येतात. तर अजून ही गाय पार्टीच आहे, तर ही पण आपण कव्हर करणार आहोत. पाहू शकताय, जातीला वगैरे चांगली गाय आहे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेऊ. मामा, किती लिटर दूध आहे चालूला?
दूध 7-8 आहे.
7-8 लिटर, म्हणजे दिवसाचं सकाळी 4, संध्याकाळी 4, 3-4 3-4 दूध भर.
हा, 4-4. काय जाते?
सड वगैरे एकदम क्लिअर आहेत का?
होय होय.
काय किंमत सांगताय?
50,000 सांगतो.
50,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोला की.
दाताला कसं आहे?
सायदात.
6 दाती. बर, 30 पर्यंत होईल का? मग कितीला सांगा बरं एकदा, कितीला होईल फायनल?
हिशेबान मागाय तुम्ही.
बरं, नंबर सांगा आपला.
तुझी आला गाडी थांबा ते.
बाहेर गेलात का?
चहा प्यायची.
तर यांचा मुलगा मित्रांनो बाहेर चहा प्यायला गेलाय. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. गाव कोणतं आहे मामा आपलं? गाव?
गाव गोनवाडी, मंगळवेढा.
तालुका? मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, सर्वांना अजून एक महत्त्वाची सूचना की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, कारण बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्या व्हिडिओमध्ये दाखवता येत नाहीत. उदाहरण म्हणलं तर सड वगैरे, एखाद्या गायचा सडमुख असेल किंवा दूध कमी चालत असेल, तर अशा गोष्टी समोर समोर बघून तपासूनच घ्याव्यात.
तर पाहू शकताय वेला झालेलं कालवड आहे, वेला झालेली गाय. तर किती दिवस बाकी आहेत मामा?
हा
किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत?
काय ऐकू ना मला.
किती दिवस बाकी आहेत?
ही दुसरी आता आहे हो.
दुसऱ्या वेळात आहे का? साधारण 15 दिवस बाकी आहेत.
8-10 दिवस आहे.
बरं, 8-10 दिवस बाकी आहेत. काय किंमत सांगता?
1 लाख.
1 लाख. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोलाय तुम्ही.
काय 70 75ला, 75ला, हा 75ला. मग कितीला? 82ला होईल का? 82,000 रुपयाला नाही का? नंबर सांगायची.
आयला नंबर घरी गेलो.
कोण आहे?
चहा गेला एक
मुलगा आहे का तुमचा? बर बर. तर यांचा पण मुलगा चहा प्यायला गेलेला आहे, त्यामुळे दुसरे गाय आपण कव्हर करू. गाव
लकडेवाडी,
लकडेवाडी, तालुका जत.
तालुक्यात.
बर बर, ठीक. तर पाहू शकताय पहिल्यावर 4 दात आहे, परंतु साडा वगैरे अंतर आणि ठेप्याला पण चांगला आहे. तर किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता ह्याची?
90 सांगतो.
90,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? कितीपर्यंत द्यायचं घ्यायचं?
मागाय तुम्ही.
काय 75ला?
हा
75ला. नंबर सांगा आपला. शूटिंग चालू आहे बाजाराचे, गाय म्हैस खरेदी विक्री संघ आहे यूट्यूब चॅनल. नंबर सांगा आपला.
8668841106.
गाव कोणतं आपलं?
पठाण.
बटान, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. बरं ठीक आहे.
व्यापाऱ्याला दिले.
पाहू शकता मित्रांनो, या गायचा व्यवहार झालेला आहे. तर टॉप क्वालिटीची गाय आहे. दाताला कसे? 6 दात आहे काय? किती पिले मागच्या वेताला? 25 लिटर पिलेला आहे का? आता कसा व्यवहार झाला काय?
1.34ला दिली व्यापाऱ्याला. मोर व्यापार
1,34,000 रुपयाला दिलेले. तर नाव काय आपलं?
सचिन दत्तू यादव,
सचिन दत्तू यादव. गाव माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळव,
खरेदीदार कोण आहे? तुम्ही
पिंटू अण्णा भोसले.
पिंटू अण्णा भोसले, गाव अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नंबर सांगा आपला.
9822 454295.
हा बर ठीक आहे. तर सायदा ती दुसऱ्या व्यातात वासरू, पहिल्या व्याताला 25 लिटर दूध पिलेला. पाहू शकता सड वगैरे कसं चेक करताय. तर तुम्ही पण गाय घेतल्यानंतर असं सड वगैरे चेक करत जावा मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो काळी बांडे. तर व्यापारी आहेत, तर पाहू शकताय
हात घालून बघा की.
किती दाताला कसं आहे?
सायदा.
सहा दाते. दूध किती भरतंय चालूला?
13 लिटर.
13 लिटर. गिराय घरी आल्या पिऊन देणार का ते? किंमत काय?
किंमत 60,000.
60,000. व्यवहार चालू आहे का?
नाही, चालू आहे.
चालू आहे का? बरं, नंबर सांगा आपला.
9689 291609.
हा. बरं, ठीक आहे. गाव कोणतं?
रायटी.
दायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय.
गडबड चालू आहे त्यासाठी.
पाहू शकताय व्यवहार चालू आहे यांच्यावर. आपली नोट आहे का मामा? कोणाची नोट आहे? तुमची आहे काय? बरं बरं, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, जर्सी गायबद्दल कमेंट करतात तर त्यांच्यासाठी ही जर्सी ब्रीडचं कव्हर करणार आहोत आपण. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा काय?
हां.
किती पिल्या पहिल्या वेताला?
9-9 लिटर पिली.
9-9 लिटर.
हां.
आता किती दिवस बाकी?
आता 10 दिवस बाकी आहे.
किंमत काय सांगताय?
80,000.
द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
75.
का 55च्या आसपास नाही होणार? 60च्या 55च्या?
65 बरोबर देऊ.
होय.
65.
नंबर सांगा आपला.
98 34 66 30 34.
98 34 66 30 34. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी आहे.
गाव कोणतं आपलं?
बाबळगाव.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
बारामतीत पण गाय आणली होती का हो तुम्ही?
हा, हा, तेच काय.
हीच गाय होती का? बारामतीत विकली ना का तिथं?
नाही.
किती रुपयाला मागत होती?
तिथं 65 बरोबर मागत आहे.
होय, ठीक आहे. बारामतीच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं हाय हीच गाय आहे तुमची.
हाय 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 हाय.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय चालूला दुधावरले तर ठेप्याला वगैरे कशा. किती लिटर दूध भरतंय मामा?
14-15, 14-15.
14-15. गिराईक घरी आल्यावर पिऊन देणार का तेवढं?
होय.
किंमत काय सांगताय?
आणि 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
द्यायची 50.
50च्या आत 45ला वगैरे काय होऊन का? 40ला 42. नंबर सांगा आपलं.
97 63 06 55 32.
97 63 06 55 32. गाव कोणतं आहे आपलं?
कासेगाव.
कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. किती वेत आहे हिचं?
चौथा.
चौथं काय? बरं बरं, ठीक आहे. चौथं वेत, 14-15 लिटर दूध पिऊन देणार. किंमत 50,000 रुपये म्हणतात, परंतु कमी जास्त होतील व्यवहाराला आल्यानंतर. किती दिवस झालं वेली? किती दिवस झालं तरी? महिना सव्वा महिना. बर. तर मित्रांनो, गाभण चेकच्या गायी जास्त कव्हर करता येत नाहीत, कारण तशा स्वरूपाच्या गायी जास्तीत जास्त करून बाजारात येत नाहीत, कारण त्या गायींना जास्त डिमांड असल्यामुळे तशा गायी घरगुती घरच्या घरी म्हटलं तरी विकल्या जातात.
तुमचे आहे का? वेला झाली ना? वेल पाहू शकता, 1,10,000 रुपये किंमत सांगतायत, फायनल 85 म्हणतायत, तर कमी जास्त अजून थोडेफार होतील. गाव मांजरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहू शकता आता हे गाय आपण पाहणार आहोत. दाताला कसे आहे बाया?
चौसा आहे.
चौसा आहे काय? किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस वारल्या दिवसाचा 15 दिवस बाकी आहे.
वारल्या दिवसात आहे काय? तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय. काय किंमत सांगताय?
75,000.
75,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
आल्या हिशोबाने द्यायचं.
मग शेतकरी आहे का व्यापार आहे आपला?
व्यापार आहे.
नंबर सांगा आपला.
एक मिनिट.
तर पाहू शकता ठेप्याला वगैरे चांगले लागलेले. 83 81 04 36 07.
04 36 07.
नाव काय आपलं?
पप्पू खांडेकर.
पप्पू खांडेकर, गाव तुळशी मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुळशी मोडनिंब म्हणा.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. तर ह्याची किंमत वेत सगळं जाणून घेणार आहोत. वेत पहिला रो आहे, पहिला रोज आहे ना? काय किंमत सांगता ह्याची?
95.
95. किती द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? काय बारीक वासरू आहे त्याच्या मानानं 75ला, 75ला होईल का?
6
बरं, नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
94 21 22 24 23.
94 21 22 24 23. गाव कोणतं आहे आपलं?
नागच.
नागर, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
कवठे मग.
तर व्यापारी ना आपण? शेतकरी. बरं बरं, चालेल. तर शेतकरी आहेत, पाहू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय क्वालिटीला वगैरे चांगला आहे कालवड. किती दिवस बाकी आहे? 15 दिवस. काय काय किंमत सांगता?
1.50.
1.50. दाताला कसं?
2 दात, 4 दात.
4 दात आहे का? कितीपर्यंत होईल फायनल?
31 पर्यंत.
काय एक 15-20च्या आसपास होईल का? नाही का होणार? नंबर सांगा आपला.
एक 95 27 85 81 29.
95 27 85 81 29. गाव कोणतं?
बारामती काजळ.
काजळ बारामती. नाव काय आपलं?
रणजित पाटील.
रणजित पाटील. ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. टॉप क्वालिटीचं कालवड आहे आणि जरा कच्चा आहे, काच लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. ठीक आहे. तर पाहू शकता हे जर्सी ब्रीडचे गाय आहे. तर अनेकांच्या कमेंट येत असतात जर्सीसाठी, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवणार आहोत. किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस आहे, 10 दिवस.
10 दिवस. काय किंमत सांगता? 60,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
45 पर्यंत.
45 पर्यंत द्यायचे काय? किती पेल्या दुधाला मागच्या वेताला? 15. तर नंबर सांगा आपला.
86 00.
8600 36 42 68.
36 42 68.
गाव कोणतं आहे आपलं? दायटे, तालुका सांगोला का? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याबरोबर व्यवहार करू शकता. नाव काय आपलं? जालिंदर बंडगर. बरं, ठीक आहे. 45,000 रुपयाला होईल म्हणतायत फायनल. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ चांगला वाटला तर इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल, त्यांना पण घर बसल्या बाजारभाव समजून जातील. धन्यवाद.